नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांच्यावरती ईडीनं मोठी कारवाई करत त्यांच्या घरावरती छापेमारी केली आहे. त्यामुळे रोहित पवार अडचणीत आले असल्याची चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू आहे. मात्र या संदर्भात पहिल्यांदाच राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा खासदार शरद पवार यांनी मोठा गौप्यस्फोट केला असून यावेळी पवार काय बोललेत पाहूया. दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलत असताना आमदार रोहित पवार यांच्यावरती करण्यात आलेल्या कारवाईवर भाष्य केलं. यावेळी बोलत असताना पवार म्हणाले, आमच्या राष्ट्रवादीचे नेते आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो या कंपनीची ईडीकडून चौकशी सुरू आहे. खरं तर जोवर दिल्लीत सरकार बदलत नाही तोपर्यंत हे सुरूच राहणार आहे. ठाकरे गटाच्या विविध नेत्यांच्या घरावर सध्या ईडीकडून छापेमारी सुरू आहे. याबाबत देखील मला माहिती मिळाली. खरं तर हे अत्यंत चुकीचं आहे. केवळ सूडबुद्धीने आणि राजकीय हेतुपोटी आमच्या नेत्यांवरती या कारवाई होत आहे. रोहित पवार हा माझा नातू असला तरी देखील तो आमदार आहे. त्याच्या मतदारसंघातील लोकांचा त्याच्यावरती विश्वास आहे. त्यांनी आतापर्यंत विविध क्षेत्रात चांगली कामगिरी केली आहे, त्यामुळेच लोकांनी त्याला निवडून दिले. लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतायत आणि हाच विश्वास रोहित पवार सार्थकी लावेल यावर माझा विश्वास आहे. मात्र तरी देखील विरोधक सातत्यानं त्याला बदनाम करण्यासाठी आणि राजकीय दबाव टाकून आपल्याकडे खेचून घेण्यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र त्यांचे हे प्रयत्न पूर्णपणे निष्फळ ठरणार आहे, कारण रोहित पवार यांनी कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार घोटाळा केला नाही आणि महत्त्वाचं म्हणजे तो या संपूर्ण कारवाईला सामोरे देखील जात आहे. त्यामुळे भाजपने आणि सत्ताधारी पक्षाने हे लक्षात ठेवावं, कोणीही राजकारणात कोणाचा कायमचा विरोधक नसतो. सत्ता येते सत्ता जाते, मात्र अशा पद्धतीने सूडबुद्धीने कारवाई करणे अत्यंत चुकीचं आहे. अशा चुकीच्या पद्धतीने विरोधकांवर कारवाई करणे म्हणजे हुकुमशाही आहे, लोकशाही नाही, असं देखील यावेळी शरद पवारांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर आमदार रोहित पवार यांच्यावरती करण्यात येत असलेली कारवाई ईडीकडून आणि यंत्रणांकडून नाही तर ही भाजप पक्षाकडून करण्यात येत आहे, असा थेट आरोप देखील शरद पवारांनी केला आहे.